नमस्कार शिक्षक बांधवांनो, आपण पाहत आहात REAL INDIA MAHI VLOG, जिथे विषय भावना नाही तर संविधान, संसद आणि सर्वोच्च न्यायालयाच्या प्रक्रियेवर आधारित मांडले जातात. आज मांडलेली प्रत्येक गोष्ट अफवा, सोशल मीडिया पोस्ट किंवा अंदाजावर नाही. ती संसदेच्या पटलावर दिलेल्या लेखी उत्तरांवर, सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यवाहीवर आणि सरकारच्या अधिकृत भूमिकेवर आधारित आहे. सर्वप्रथम एक महत्त्वाचा घटनात्मक मुद्दा समजून घ्या. माननीय शिक्षण राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी संसदेत दिलेल्या लेखी उत्तरात स्पष्ट सांगितले आहे की शिक्षण हे समवर्ती सूचीमध्ये म्हणजेच कॉन्करंट लिस्टमध्ये येते. शिक्षकांची नियुक्ती व सेवा अटी हा राज्य सरकारांचा विषय आहे, म्हणजेच हा केवळ न्यायालयीन विषय नाही. जर एखादे राज्य असे मानत असेल की tet सक्ती सर्व शिक्षकांवर लागू होऊ नये आणि पुनर्विचार याचिकेत गेले असेल, तर संविधान त्यांना हा अधिकार देते. म्हणूनच आम्ही सुरुवातीपासून सांगत आहोत, सरकारशी संघर्ष नाही, संयम, संवाद आणि घटनात्मक मार्ग. आज संसदेत सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोन्हीकडून आवाज उठतो आहे, हे स्वतःतच मोठे संकेत आहेत. आता केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याशी झालेल्या भेटीचा तथ्य समजून घ्या. आमदार देवेंद्र प्रताप सिंग यांच्यासोबत शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली. मंत्री महोदय स्पष्टपणे म्हणाले, प्रकरण सर्वोच्च न्यायालयात आहे. जर तेथे शिक्षकांच्या बाजूने परिस्थिती स्पष्ट झाली तर कायद्यात बदल करण्याची गरज उरणार नाही. संसदेत दुरुस्ती आणण्याचा प्रस्ताव दिल्यावर प्रकरण न्यायालयात प्रलंबित असताना संसदेचा हस्तक्षेप घटनात्मकदृष्ट्या शक्य नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. परंतु त्यांनी हेही सांगितले की N C T ईच्या कायदेशीर पॅनलला सूचना देण्यात आल्या आहेत आणि सरकार शिक्षकांची बाजू न्यायालयात ठामपणे मांडेल. हीच सर्वात महत्त्वाची बाब आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या निर्णयाकडे पाहूया. तामिळनाडू प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या अधिसूचनेतील परिच्छेद चार आणि पाच मधील सूट कोणत्या श्रेणींना लागू होते याबाबत N C T ईकडून स्पष्टीकरण मागितले होते. दुर्दैवाने N C T ईने वेळेत प्रतिज्ञापत्र सादर केले नाही आणि त्याच आधारावर निर्णय झाला. आज परिस्थिती अशी आहे की शिक्षक संघटित आहेत, राज्य सरकारे पुनर्विचारात गेली आहेत, केंद्र सरकार म्हणते आम्ही तुमची बाजू न्यायालयात मांडू, मग गोंधळ का? नियम तीनशे सत्याहत्तरची खरी माहिती समजून घ्या. माननीय खासदार वीरेंद्र सिंग यांनी हा मुद्दा नियम तीनशे सत्याहत्तर अंतर्गत उपस्थित केला आहे. यावर चर्चा होत नाही, तो लेखी नोंदवला जातो. संबंधित मंत्रालय लेखी उत्तर देते आणि साधारण एक महिन्याची मुदत असते, म्हणून संयम ठेवा. उत्तर आल्यानंतर ते सार्वजनिक होईल. पुढील रणनीती स्पष्ट आहे. बजेट अधिवेशनापूर्वी आपल्या मतदारसंघातील खासदारांना भेटा आणि प्रश्नोत्तर काळात मुद्दा मांडण्याची विनंती करा. आता त्रिपुरा tet प्रकरण हे केवळ त्रिपुराचे नाही, हे संपूर्ण देशासाठी उदाहरण ठरू शकते.
दोन हजार अकरा पूर्वी नियुक्त शिक्षकांसाठी उच्च न्यायालयाने tet सक्ती नाही असे सांगितले. सरकारने सर्वोच्च न्यायालयात S L P दाखल केली. सध्याची स्थिती, पुढील तारीख पाच जानेवारी. उशीर रिजॉइंडर आणि कॉज लिस्टिंगमुळे. पण लक्षात ठेवा, पुनर्विचारातील निर्णय आपोआप सर्वांना लागू होईल हा मोठा गैरसमज आहे. जर त्रिपुरा प्रकरणात दोन हजार अकरा पूर्वीच्या शिक्षकांवर tet लागू नाही हे सिद्ध झाले, तर तो संपूर्ण देशासाठी आधार बनेल. म्हणून त्रिपुरातील शिक्षक बांधवांना आवाहन, लढा कमकुवत करू नका. नेतृत्व आणि वकिलांना पूर्ण पाठिंबा द्या. आपण विजयाच्या खूप जवळ आहात. महिला विंगने दाखल केलेली याचिकाही आज कॉज लिस्टमध्ये आली नाही. ही सामान्य न्यायालयीन प्रक्रिया आहे, घाबरायची गरज नाही. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा. सोशल मीडियावर काही लोक गोंधळ निर्माण करत आहेत. C T E T form भरा, परीक्षा द्या. आम्ही पुन्हा पूर्ण जबाबदारीने सांगतो, हे आंदोलन कमकुवत करते, आमच्या भूमिकेच्या विरोधात आहे. हा आदेश अव्यवहार्य, अन्यायी आणि घटनाबाह्य आहे असे आम्ही मानतो. आम्हाला परीक्षेची भीती नाही, आम्ही अन्याय मान्य करत नाही. पंधरा वीस वर्षांच्या सेवेनंतर नवीन परीक्षा लादणे शिक्षकांच्या अस्तित्वावर हल्ला आहे. आज सत्ताधारी, विरोधी पक्ष, संसद, सरकार, राज्य सरकारे सर्व संकेत एका दिशेने आहेत. पण लोकशाहीत संयम, दबाव आणि संघटित आवाजाशिवाय काहीही मिळत नाही. म्हणून गोंधळून जाऊ नका, भडकाव्याला बळी पडू नका, एकजुटीने रहा, पॉझिटिव्ह रहा. कायदेशीर रणनीती, घटनात्मक पर्याय, plan A, B, C, D सर्व काही तयार आहे. ही राजकीय लढाई नाही, ही शिक्षकांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि या लढाईत आम्ही झुकणार नाही, आम्ही थांबणार नाही, आम्ही जिंकणार. जय शिक्षक, जय भारत.